हॅलो, नमस्कार सखींनो, उज्ज्वलाच किचन कट्ट्यामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, आज आपण आहे ना दामट्यांचे लाडूची रेसिपी केलेली आहे, लाडू केलेले आहे दामट्यांपासून. एकदम टेस्टी असे होतात. आणि बघा, पुढे मी तुम्हाला रेसिपी दाखवणारच आहे त्याची, तर पूर्ण व्हिडिओ पहा, त्यामध्ये टिप्सही तुम्हाला संपूर्ण लाडूची रेसिपी व्यवस्थित सांगितलेली आहे. तर हे पहा, हे लाडू कसे बनवायचे. तर सर्वप्रथम हे लाडू बनवण्यासाठी आपण बेसन पिठाचे लाडू, दामट्याचे लाडू करणार ना, तर त्यासाठी ही डाळ गिरणीतूनच दळून आणायची. तर त्यासाठी पहा, ह्या 5 वाट्या मी हे बेसन पीठ घेणार आहे. प्रमाण बघा, परफेक्ट प्रमाण पाहिजे आपल्याला. आता मी हे 5 वाट्या घेणार आहे. हे 5 वाट्या मी पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये ना थोडं चिमूटभर मीठ घालायचं. मीठ हे नक्की वापरा, छान टेस्ट आहे. जरी गोडाचा पदार्थ असला तरी पण थोडंसं मीठ घालायचं आहे. थोडीशी 1 चमचा तेल पण घालायचं आहे. गरम नाही करून घेतलेलं मी, तसंच तेल घालणार आहे. हे जवळजवळ 1.5 किलो पीठ आहे. छान असं गिरणीतून दळून आणलेलं आहे. गिरणीतून दळून आणताना पण थोडंसं असं रवाळ पाहिजे. दळून आणतानाच गिरणीवाल्याला सांगायचं की जर लाडूसाठी लागते, थोडंसं असं रवाळ दळा. आता याला पाणी घालून, थोडं थोडं पाणी घालून मी मळून घेते. आपण तेल मीठ हे सगळं व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. थोडं थोडं घालून आपण हे पीठ मळून घेणार आहोत. खूप पातळ पण आणि खूप घट्ट पण नाही करायचं. आपल्याला याची पुऱ्या लाटायच्या आहेत. पुरी म्हणजे दामट्या करायच्या आहेत. तर हे पहा, त्यात थोडासा कलर घालायचा राहिलेला, थोडासा कलर घालायचा पिवळा, म्हणजे ऑरेंज कलर घातला तरी चालेल. तो कलर थोडासा मिक्स करून घेऊया.
घट्ट असा आता मी गोळा मळून घेते. तर हे पहा, छान असा मऊसूद आपला गोळा तयार झालेला आहे. थोडंसं त्याच्यावर तेलाची धार टाकून पुन्हा एकदा चांगलं मळून घेऊया. तोपर्यंत मी कढईमध्ये तेल घालतीये, गरम करायला ठेवतीये. छान असं आपण आता पीठ मळून घेऊया तेलामध्ये. आता हे आपलं पीठ मळून झालेले आहे, त्याचे आता गोळे करून घ्यायचे. तुम्हाला केवढी पुरी करायची त्यानुसार असे गोळे करून घेऊया आपण. आता सर्व गोळे मी असेच बनवून घेते, खूप मोठे पण नाही करायचे. असे मी गोळे बनवून घेते. तर हे पहा, आपण सर्व पिठाचे गोळे तयार करून घेतलेले आहेत. आता हे साईडला ठेवूया. तर हे पहा, आपलं तेल गरम झालेलं आहे. आता पुरी सोडून घेऊ आणि मध्यम गॅसवर आपल्याला पुऱ्या तळून घ्यायच्या आहे. एकदम मोठा पण नाही करायचा आणि एकदम छोटा पण गॅस नाही करायचा. पुऱ्या कच्च्या राहता कामा नये. महत्त्वाचं म्हणजे ही पुरी फुगली नाही तरी चालेल. मध्यम असा गॅस केलेला आहे आणि जास्त आपल्याला लाल पण नाही करायच्यात ह्या, पण शिजून तर निघल्या पाहिजे व्यवस्थित. त्यामुळं एक एक सोडायची आणि तोपर्यंत एक लाटून घ्यायची.
तर पहा, ह्या प्रकारे मी आता सर्व पुऱ्या तळून घेते. बघा, मी लाल पण नाही जास्त केलेली. आता दुसरी पण सोडून घेते, सर्व पुऱ्या तळून घेते. तर हे पहा, सर्व पुऱ्या तळून झाल्या. तर थोड्या थोड्या गरम असतानाच अशा बारीक करून घ्यायच्या मस्त अशा. आणि मग मिक्सरमध्ये आपण याचं बारीक करून घ्यायचं, एकदम रवाळ बारीक रव्यासारखं. मिक्सरमध्ये थोडं थोडं घालून आपण आता हे बारीक करून घेणार आहोत. हे पहा, आता मिक्सरचं भांडं घेते. तर हे पहा, थोडं थोडं आपण थोडं थोडंच घ्यायचं, एकदम जास्त पण नाही घ्यायचं. आता हे मी बारीक करून घेते. तर हे पहा, एकदम असं मी बारीक करून घेतलेलं आहे. तुम्हाला जर मोठं वाटत असेल तर चाळून पण घेऊ शकता, पण मी चाळणार नाही अजिबात. याच्यात थोडंसुद्धा तुकडे वगैरे राहिलेले नाही आहे. एकदम छान असं बारीक रव्यासारखं झालेलं आहे, दाणेदार असं. हे पहा, मस्त असं झालेलं आहे. आता सर्व मी ना असंच बारीक करून घेते. हे पहा, किती छान झालेले आहे. तर हे पहा, सर्व आपलं एकदम बारीक करून झालेलं आहे, एकदम छान असं. आता आपण पाक करून घेऊया. हे बघा, पाकासाठी आपण बेसन पीठ 5 वाट्या घेतलेलं होतं ना, तर 5 वाट्या साखर घ्यायची आहे, सपाट घ्यायची आहे. बेसन पीठ कसं आपण दाबून दाबून म्हणजे असं फुल भरून वाट्या घेतल्या होत्या, तर हे सपाट अशा ह्या वाट्या घ्यायच्या आहेत. आणि हे पहा, 2 3 आणि 4 आणि मी ही 4.5 घेतल्या, पण तुम्हाला जर जास्तीच गोड आवडत असेल तर 5 वाट्या साखर घ्यायची आहे. आम्ही जरा कमी गोड खातो म्हणून मी 4.5 वाट्या घेतलेल्या आहे, तर तुम्ही 5 वाट्या घेऊ शकता. परफेक्ट प्रमाण म्हणजे 5 वाट्या आहे, त्यामुळे 4.5 वाट्या घातलेल्या आहे. आता त्याच्यामध्ये 2 वाट्या पाणी घालायचं आहे. हे पहा, मी 2 वाट्या पाणी घातलेलं आहे. आता पाक करताना ना एकसारखं हलवत राहायचं आहे. आपल्याला एक तारी पाक बनवायचा आहे. पाक करायला थोडा वेळ जातो, पण वेळ देऊनच मस्त असा पाक तयार करून घ्यायचा आहे. तर एकसारखं आपलं हलवत राहायचं आहे.
हे पहा, आता पातळ दिसतंय. अजून थोड्या वेळाने जरासा घट्टसर होईल. अजून साखर ते तशी विरघळायला लागलेली आहे. पहा, जरा आता घट्ट असा पाक झालेला आहे. आपण बघूया आता. असं एक तारी पाक म्हणलं ना, एक तार तयार झाली पाहिजे. हे बघा, तार तयार होती बघा. एक तारी पाक तयार झाला पाहिजे आणि अजिबात साखर आली नाही पाहिजे. असं घट्ट पाकाला असा जरासा घट्टपणा आलेला आहे, जडपणा आलेला आहे. तर त्यामध्ये ना आता आणि महत्त्वाची टीप आहे, एक तारी पाकच पाहिजे लाडूला. त्याच्यात मी चिमूटभर खायचा कलर घालते, ऑरेंज कलरचा. छान असं बघा कलर आलाय. तुमच्याकडे नसला तरी काही हरकत नाही, बिना कलरचे पण आपण करू शकतो. पण कलरमुळे काय होतं, अजून छान असा डार्क असं छान वाटतं पाहायला पण. तर आता पहा, आपला पाक झालेला आहे. याच्यामध्ये आपण आता वेलची पावडर घालून घेऊ. छान अशी वेलची पावडर घातलेली आहे. वेलची पावडर छान असं लाडूला सुगंध येतो, चविष्ट होतात एकदम. आता ते आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मग हे 1.5 किलो बेसन पीठ होतं. साखरेचं प्रमाण व्यवस्थित घालायचं. 5 वाट्या हे बेसन पीठ आहे तर 5 वाट्याचं साखर घालायची किंवा थोडंसं कमी, आणि तुम्हाला जास्त गोड पाहिजे असेल तर थोडं जादा, पण 5 वाट्या एकदम परफेक्ट होतं. मी 4.5 वाटे घातलं कारण मला जास्त गोड नाही आवडत. तर पहा, आता मी भरपूर अशी विलायची पण घातलेली आहे. अजून थोडी घालते. विलायचीचा फ्लेवर मला खूप आवडतो. तर झालेला आहे. आता त्याच्यामध्ये ना तूप घालून घेऊ. मी 5-6 चमचे तूप घातलेलं आहे. तुपामुळे ना लाडूला खूप छान अशी टेस्ट येते. मी वितळून घेतलं होतं. आता याच्यामध्ये आपण पाक घालून घेऊया. थोडा थोडा करून पाक घालायचा आहे.
अजिबात हात लावायचा नाही, चमच्याने सगळं व्यवस्थित हलवायचं आहे. अजून भरपूर कोरडं आहे, कमी जास्त पाक लागू शकतो. अजून थोडा घालते. व्यवस्थित मिक्स करून घेते आता. तर हे पहा, फक्त अर्धा कप पाक राहिलेला आहे. आता हे आपलं एकदम परफेक्ट झालेलं आहे पहा. आता याला आहे ना 2-3 तास असंच राहू द्यायचं, झाकून ठेवायचं आणि 2-3 तासाने, 3-4 तासाने याचे लाडू बनवून घ्यायचे. आणि तुम्हाला ड्रायफ्रुट्स घालायचे असले तरी ते चालतील. मी हे काजू लावून घेणार आहे लाडू बनवताना, याच्यामध्ये घातलेले नाही आहेत. आणि पहा ह्या पद्धतीने असा पाक ओतून झाकून ठेवायचे आता 4-5 तास. तुमच्याकडे वेळ असला तर हे रात्रभर ठेवायचं असंच, आणि दुसऱ्या दिवशी सकाळी याचे लाडू बनवून घ्यायचे. हे बघा, हे आता कसं वाटतंय, आता लगेच गोळा होतोय, पण ते थोडे नंतर कोरडे होतात ना, म्हणून थोडासा जरा पाक जास्त घालून ठेवायचा. ह्या पद्धतीने मी आता घातला. ह्या पद्धतीने अर्धा कपच आपला पाक उरलेला आहे. आता मी हे झाकून ठेवतेय. हे पाक झाकून ठेवते 4-5 तास. तर हे पहा, 5-6 तास झालेले आहे. आपलं सारण भिजत ठेवलेलं बघा या पद्धतीने झालेलं आहे. छान असा सुगंध सुटलेला आहे. सर्वात एक जीव करून घेते. छान असं आपले हे लाडू तयार होणार आहे. आता आपण याचे लाडू बनवून घेणार आहोत. थोडं थोडं घ्यायचे पहा, मस्त असे लाडू तयार होतात पहा. ह्या पद्धतीने आणि त्याला एक एक काजू लावून घ्यायचा. तर सर्व लाडू मी आता ना असेच बनवून घेणार आहे. हे पहा, बघा कलर पण किती छान आलाय आणि चवीला पण तेवढेच भारी लागतात.
बघा, हे दोन लाडू झालेले आहेत. आता सर्व लाडू मी बनवून घेते. तर हे पहा, आपले सर्व लाडू आता तयार झालेले आहेत. बघा किती छान, कलर पण इतका छान, असं पाहूनच तोंडाला पाणी सुटतंय. इतके टेस्टी असे आपले हे लाडू तयार झालेले आहेत. पहा, तर आवडले तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे तुम्हाला रोजचे नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ पाहायला मिळतील.